नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे growing students या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ग्रामसेवक आजच्या व्हिडिओमध्ये आज या ठिकाणी विचारलेले ग्रामसेवकचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण बघणार आहोत. सोबतच या ठिकाणी मागील शिफ्टमध्ये झालेले प्रश्न या ठिकाणी आपल्यासाठी प्रश्नपत्रिका कशा प्र पद्धतीने येत आहेत याचा अंदाज तुम्हाला सर्वांना यावा याकरिता आपण हा आढावा व्हिडिओ अपलोड करत आहोत. अठरा जूनची जी आपली पहिल्या शिफ्टची मेमरी बेस्ड क्वेश्चन होते, तर या ठिकाणी पहिल्यापासून या पहिल्या शिफ्टची सर्व माहिती आपण काय करणार आहोत, बघ बघणार आहोत. मराठी व्याकरणमध्ये जास्तीत जास्त काय विचारलं होतं, कोणते प्रश्न विचारला, कोणते प्रश्न आले होते, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो, जेवढे पण शब्दसंग्रह आपल्या टी सी एस किंवा I B P एसनुसार आपण कव्हर केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. समानार्थी शब्द या ठिकाणी दोन ते एक प्रश्न विचारला होता, तो कधी दोन विचारले जातात तर कधी एक प्रश्न विचारला जातो. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द हे देखील विचारले गेले होते. सोबतच वाक्यरचना या ठिकाणी शुद्ध आणि अशुद्ध वाक्यरचना विचारली गेली होती. वाक्यात बदल करणे, त्यानंतर काळ ओळखा याच्यावरती देखील काय होतं प्रश्न विचारले होते. सर्व टॉपिक मराठी व्याकरणाचा आपण काय कव्हर केलेला आहे. त्यानंतर काळ ओळखून वाक्य पूर्ण करायचे आहे या ठिकाणी विचारलं होतं. त्यानंतर शब्दांचे लिंग ओळखणे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला होता. आता या ठिकाणी प्रश्न काय विचारले होते ते आपण पाहूया. संगणकाचे आउटपुट डिव्हाइस याच्यावर प्रश्न त्यांनी विचारलेला होता. काय संगणकाचे आउटपुट डिव्हाइस म्हणजे कीबोर्ड, मॉनिटर, माऊस या ठिकाणी सर्वांनाच माहीत असेल. क्वेश्चन असा विचारला होता. त्यानंतर पुढं चौरस वर्तुळ यांच्या क्षेत्रफळाबद्दल प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर बर्नेश्वर, बर्नेश्वर हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यात कोठे आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारला गेला होता. मित्रांनो, जिल्हा विशेष जी जिल्हा विशेषची माहिती तुम्हाला विचारली जाते, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये, आणि हे कसं आहे शिफ्ट वाईज, म्हणजे पहिल्या शिफ्टला समजा रत्नागिरी जिल्ह्यात पेपर होत आहे, त्यासाठी ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉ फॉर्म भरला असेल त्या ठिकाणी जिल्हा विशेष भरती प्रश्न विचारला जातो. यासाठी काय करायचं आहे, जिल्ह्यावर ही जिल्हा विशेषची जी माहिती ती पाठ करून घ्यायची आहे. आता दुसरा प्रश्न पहा काय आहे, सुवर्णदुर्ग हा किल्ला कोणी बांधला? सुवर्णदुर्ग किल्ला हा एक प्रश्न विचारला गेला होता. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघू शकता, ग्रामीण कुळातील काय ग्रामीण ग्रामीण कुळातील पीक ओळखा हा असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्याच्यानंतर पहा दारिद्र्य, दारिद्र्य ही कोणती दारिद्र्य ही कोणती समस्या आहे? या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिले होते सामाजिक, मानसिक, भौगोलिक, राजकीय हे पर्याय दिले होते. दारिद्र्य कोणती समस्या, आणि या ठिकाणी हा अर्थशास्त्राचा सुद्धा प्रश्न आहे. कशाचा प्रश्न आहे? अर्थशास्त्राचा हा प्रश्न आहे. सर्व प्रश्नाचे विश्लेषण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त कोणते टॉपिक आणि कोणते प्रश्न विचारले गेले होते किंवा विचारले गेलेले आहेत हे आपण पाहत आहोत. संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन कोणते? पर्याय होते बघा K B, M B, byte, bit. त्यानंतर पुढचा प्रश्न होता संगणकात कॉपी करण्यासाठी कोणती शॉर्टकी वापरतात किंवा त्याला आपण कोणता शॉर्टकट वापरतात असं सुद्धा म्हणू शकतो. शॉर्टकी वापरतात, कोणता शॉर्टकट वापरतात? तर या ठिकाणी बघू शकता बुद्धिमत्तेमध्ये या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणीमधील वर्तुळाभोवती ए बी सी डी अशा पद्धतीनं बसून म्हणजे अशा प्रकारे दिले जाते. त्याच्यानंतर चौकोनावरती प्रश्न विचारला जातो. प्रत्यक्षपणे वेगळे विचारले जातील, काहीतरी बसलेला असतो, चार कोपऱ्याला चार बसलेले असतात. सोबतच यांनी या ठिकाणी पहा कोणी बाहेर तोंड केलेलं असेल त्यांनी आतमध्ये तोंड केलेले असते आणि बाकीचे कोपऱ्यावरती आहे त्यांचे बाहेर केलेले असते, असं देखील प्रश्न विचारला जातो. असं ए बी सी डी प्रश्न विचारला होता. असे चार प्रश्न होते. आणि त्यानंतर शेकडेवारी बघू, शेकडेवारीवर सुद्धा एक प्रश्न आलेला होता. त्यानंतर बोडोमास, बोडोमासवर तीन प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर पिके, पिके वेगवेगळे या ठिकाणी बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन कसा विचारला होता पहा बरं, पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व विश्लेषण आपण करणार आहोत. या ठिकाणी बघू शकता हे सर्व मेमरी बेस्ड क्वेश्चन आहेत. तर मराठीमध्ये पहा काळ, मराठीत काय काळ ओळखा, दोन प्रश्न होते. त्याच्यानंतर लिंग ओळखा, शब्दांची लिंग ओळखायला या ठिकाणी एक क्वेश्चन होता. पाहू शकता वचन, वचन ओळखायला दोन प्रश्न होते. वाक्याचा क्रम लावा, वाक्य दिलेले असतात त्या ठिकाणी म्हणजे उतारा टाईप प्रश्न दिला जातो आणि वाक्य उलटी पालटी केलेली केली जातात, तर वाक्य ओळखायचं आहे अशा प्रकारे होतं. त्यानंतर विरोधार्थी शब्द, योग्य जोडी ओळखा म्हणजे जोड्या ओळखायच्या होत्या विरोधार्थी शब्दाची, त्यांचा एक प्रश्न विचारला होता. त्यानंतर समानार्थी शब्द एक प्रश्न होता. त्याच्यानंतर वाक्यातील चूक ओळखा, अशुद्ध वाक्य ओळखायचं होतं, त्याच्यावरती एकूण चार प्रश्न होते. एकदम सोप्या लेवलचा पेपर होता. गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्तामध्ये कोणकोणते टॉपिक होते पाहू शकता. कोणकोणते टॉपिक आपण बघणार आहोत. शेकडेवारी हा टॉपिक I am P आहे. लॉस प्रॉफिट, या ठिकाणी नफा तोटावरती एक प्रश्न होता, सरळ रूप द्या या ठिकाणी त्याच्यावरती एक प्रश्न होता. त्याच्यानंतर बैठक व्यवस्था गोलाकार याच्यावरती पाच प्रश्न होते. तुम्हाला वरच मी सांगितलेलं आहे, मुद्दा एकच असतो, एकच आकृती काढायची असते आणि ते तिला सोडवायचं किंवा सॉल्व्ह करायचं असतं. ह्याच्यावरती महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एकच असतो, परंतु त्याच्यावरती उपप्रश्न हे चार ते पाच बघायला भेटेल. आणि एका प्रश्नाला या ठिकाणी दोन मार्क असल्यामुळे चार जरी प्रश्न तुम्ही सोडवले तर आठ मार्क तुमचे काय फिक्स होतात. फक्त एक आकृती सोडवल्यानंतर त्याच्यानंतर व्हेन आकृती बघा, व्हेन आकृती कशा प्रकारे सगळे बगळे आहेत, मांजर कुत्रा आहे, अशा प्रकारे वेगवेगळे सर्व शिक्षक हे वकील आहेत, एकही वकील शिक्षक नाही, अशा प्रकारे जे प्रश्न असतात ते व्हेन आकृती संदर्भात या ठिकाणी दोन प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, त्यानंतर बघू अल्फाबेट सिरीज, विसंगत घटक ओळखा. दोन क्वेश्चन होते, विसंगत अल्फाबेट सिरीज, विसंगत ओळखायचं आहे. सामान्य ज्ञानमध्ये बघू कोणते प्रश्न विचारले होते, दोन प्रश्न होते. योजनावरती दोन प्रश्न होते, जीवन विमा योजना आणि विमा योजना. आता याच्यामध्ये बघा बरेच मुलांचे कमेंट असे येतात किंवा प्रश्न रिपीटमध्ये येतात का, तर ही जी टी सी एस आणि I B P S आहे ना, ह्यामध्ये रिपीट होत नाही. फक्त काय आपला जो टॉपिक आहे तो टॉपिक रिपीट होतो. आता हा कोणता टॉपिक होता, योजनांचा. मग पुढच्या शिफ्टला सुद्धा याच टॉपिकवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. चालू घडामोडी जे आहे ते चालू घडामोडीवर एकूण पाच प्रश्न आले होते. किती? पाच. इतिहासावरती प्रश्न होता. जिल्हा विशेष तुम्हाला मागेच मी सांगितलेलं आहे, सांगितलं होतं की जिल्हा विशेषवरती काय करायचं, पाठांतर करून जायचे. त्यावर दोन ते तीन प्रश्न प्रत्येक शिफ्टला असतातच शंभर टक्के. आता यानंतर प्रश्न बघा काय होता, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सर्वांनी याचं उत्तर कोणालाही सांगण्याची गरज नाही, सर्वांनाच माहीत आहे किंवा माहीत असलंच पाहिजे याचं उत्तर. तर सोपा प्रश्न होता, सोपे प्रश्न या ठिकाणी जी केमध्ये पंधरापैकी जवळपास पाच ते सहा क्वेश्चन कसे होते, सोपे आलेले होते. बाकी थोडे या ठिकाणी काय गुगली टाईप तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर महापरिनिर्वाण दिन कधी साजरा केला जातो याच्यावरती सुद्धा काय प्रश्न विचारला होता. त्यानंतर क्लोज टेस्ट याच्यावरती पाच प्रश्न होते. कशावर? क्लोज टेस्ट जे इंग्लिश आहे त्याच्यावरती काय होतं, पाच प्रश्न होते. एररवरती चार प्रश्न होते. स्पेलिंग मिस्टेक या ठिकाणी याच्यावर दोन ते तीन प्रश्न होते. त्याच्यानंतर तांत्रिक घटकावरती कोणकोणते प्रश्न होते या ठिकाणी आपण बघू शकता. तांत्रिकवर या ठिकाणी जे संगणक आहे या संगणकावरती एकूण किती प्रश्न होते, चार प्रश्न होते.
चार क्वेश्चन फिक्स म्हणजे आठ मार्क तुमचे फिक्स होते, कारण हे एकदम सोप्या लेवलचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर पिकाचे वर्गीकरण हवामानानुसार याच्यावरती सुद्धा काय प्रश्न होता. हे जे सर्व प्रश्न आहेत ना, हे सर्व प्रश्न आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमामधून कंप्लीट करून घेतलेले आहेत. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये काय करायचं, व्हिडिओ शेअर करून द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बा, डाळिंब हे राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कुठे आहे असा प्रश्न होता आणि तो एकदम सोपा प्रश्न होता. आणि हा जो प्रश्न आहे I am P आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न नेहमी रिपीट होत असणारा प्रश्न आहे. त्यासाठी काय करा, तोंडपाठ करून ठेवा, त्याचा आपल्याला फायदा होईल. त्यानंतरचा प्रश्न काय होता, खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये प्रथिनाचे प्रमाण जास्त असते? प्रमाण या ठिकाणी कशाचं प्रमाण जास्त असतं, प्रथिनाचं, असं तुम्हाला विचारलेलं आहे. त्यानंतर राज्यशास्त्रामध्ये या ठिकाणी पाहू शकता जी केमध्ये सर्व टॉपिक कव्हर आहेत. पाच प्रश्न होते राज्यशास्त्रामध्ये. आणि आपत्ती व्यवस्थापन आपण या ठिकाणी ग्रामसेवकला एक ते दोन क्वेश्चन आलेले पाहायला भेटणार आहे आणि ते आपण काय केलेले आहे, कव्हर केलेले आहे. काय आपत्ती व्यवस्थापन. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आतापर्यंत जे मागं परीक्षा होत गेल्या त्यानुसार हे काढलेलं पण काय होतं की कशा पद्धतीनं प्रश्न परीक्षेमध्ये टाकले जात आहेत त्याचा तुम्हाला एक अंदाज यावा, त्यासाठी आपण काय केलेलं आहे, हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला काय सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.